कोयत्याच्या घावाने सुरक्षाच घायाळ. पिंपरी चिंचवडमध्ये कोयत्याचा धाक. खून, प्राणघात हल्ले, मारहाण, वाहनांची तोडफोड, हत्यारांचा धाक दाखवून ऐवज लुटणे यांसह दहशत माजविण्याचे प्रकार पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत आहेत. या गुन्ह्यांमध्ये कोयत्याचा वापर वाढत आहे. कोयत्याचा घाव घालणाऱ्यांवर आवर घालताना पोलिसांची दमछाक होत आहे. तडीपार आरोपी कोयता अथवा इतर हत्यार घेऊन हद्दीत येतात. पोलिसांना याची माहिती कळताच त्यांना जेरबंद देखील करण्यात येते. मात्र गुन्हेगारीची पार्श्वभूमी असल्यामुळे तडीपार असताना देखील हत्यार बाळगून मिरवण्याचे धाडस दाखवले जाते. या महिन्याभरात चार तडीपार आरोपींना पिंपरी चिंचवड पोलिसांकडून कोयत्यासह अटक करण्यात आली आहे. कोयता सहजरित्या उपलब्ध होत असल्यामुळे मारहाण किंवा इतर घटनांमध्ये कोयत्याचा वापर जास्त केला जातो. खंडणी वसुलीसाठी, वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी, नागरिकांमध्ये दहशत पसरवण्यासाठी देखील कोयत्याचा वापर केला जातो. त्यामुळे कोयता, तलवार यासारखे हत्यार बाळगणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई केली जात आहे. रेकॉर्डमधील गुन्हे तपासून कारवाई केली जात आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून शंभरपेक्षा अधिक हत्यार जप्तीच्या कारवाया झाल्या आहेत. यापुढे देखील या कारवाई सुरूच राहतील. कोणाकडे हत्यार असताच त्याबाबतची माहिती तत्काळ पोलिसांना कळवावी. संबंधितांवर लगेच कारवाई केली जाईल, असे पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी सांगितले आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.